ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत आपल्या मठाच्या स्वामींच्या लाडक्या सेवेकरीताई सौ माधवीताई गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली जुन्नर शहरामधील श्री वैजनाथ महादेव मंदिरामध्ये श्रावणी सोमवार निमित्त अभिषेक संपन्न झाला. त्यानंतर एकमाळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण उपस्थित स्वामी सेवेकऱ्यांकडून करण्यात आले. या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
सद्गुरुनाथा अगम्य अघटित अतर्क्य तव लीला.
स्वामी गुरु अतर्क्य तव लीला.
अगाध महिमा तुमचा शब्द न पुरती हो वर्णायाला.
शब्द न पुरती हो वर्णायाला.
गुरुनामाची करा गर्जना नुरेल भयभीती.
कसली नुरेल भयभीती.
नित्य करा गुरुभक्ती मिळेल तेणे जीवा मुक्ती.
मिळेल तेणे जीवा मुक्ती.
जय देव जय.